डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना आत्मश्री प्रतिष्ठान, नवी दिल्ली यांच्या वतीनं आंतरराष्ट्रीय समाजभूषण गोल्ड स्टार अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर विक्रम शिंगाडे हे सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करत आहेत. अनेक सामाजिक उपक्रम अनेक वर्षापासून राबवत आहेत. त्यांना अनेक राज्यस्तरीय, राष्ट्रीय पुरस्कार मिळाले आहेत. त्यांना चेन्नई युनिव्हर्सिटीकडून सामाजिक क्षेत्रातील डॉक्टरेट पदवीने देखील सन्मानित करण्यात आले. या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना आत्मश्री प्रतिष्ठान, नवी दिल्ली यांच्या वतीनं दिनांक 6 डिसेंबर रोजी दिल्ली येथे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी, दिल्ली येथे डॉक्टर विक्रम शिंगाडे यांना सन्मानपत्र, स्मृतिचिन्ह, मेडल, शाल, श्रीफळ व मानधन देऊन सन्मानपूर्वक सन्मानित करण्यात आलं. यावेळी श्री डी. व्ही. सदानंद गौड, माननीय मुख्यमंत्री, कर्नाटक सरकार, माननीय केंद्रीय सचिव शोभा करंदाजी, कृषी शेतकरी कल्याण राज्य सचिव, माननीय सचिव कर्नाटक सरकार, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर सी. सोमशेखर, IAS अधिकारी, बेंगळूर, व्यंकटाचल हेगडे, आंतरराष्ट्रीय न्यायशास्त्र विभाग, जवाहरलाल नेहरू विद्यापीठ, नवी दिल्ली असे दिग्गज मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.